नमस्कार सर्वांना. अं, बघा धार काढायला आलो आहे. धार झाली, हवा दूध घेऊन चाललो आहे आणि मस्त बाहेर बांधले ते जाऊ तुम्हाला. आणि हे आपलं प्लॉट आहे मकाचा. आणि हिराणा प्लॉट नांगरून टाकायचं होतं तर पाऊस पडला. आता काय हरकत नाही, आता ह्या बाग लावायची आपल्याला केळीची, त्यामुळं रान निवांत तयार करायचं. बासी मस्त लय बाहेर बांधले खायला, ते वाटलं बांधले. ते वाटलं बांधायचं कारण काय माहीत आहे का? वाटलं बांधायचं कारण एक आहे, वाटला चिखल होत नाही आणि आपल्या म्हशीला ना आता उद्या उद्या नवा महिना लागतोय, त्यामुळं जरा खाय पण नाही, सारखं जरा बसायला बघा. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, गाय खाते आणि म्हैस बसले बघा. तर बघा धारा झाल्या, आठ साधारण आठ वाजता आता आले त्या चाललो आहे घरी. अं, बघा आपल्या वरच्या उसाला मी टाटा मेट्रिक आणि टू फोर्टी आणि एरिया आणून ठेवला आहे बारक्या उसाला. त्या थोडं कवडं झालं होतं बघा, हे काय कावड कसं वरडाले बघा. आणि त्याचा थोडं क- क- गवत झालं होतं. आता मी कडगवत पावसामुळं ना कडगवत वा वापाले आणि त्यामुळं फवारच होतं, पण फवारा कसं झालं आहे, पाऊस उघडीच नाही, त्यामुळं ना एका दोन तीन दिवस उघडत दिला ना चांगला, मग फवारून घेऊया. विशेष सांगता हे खाल्ला ऊस आहे बघा, असा खाल्ला ऊस आहे. खाली एक सहा एकर आणि वर चार एकर असं नियोजन आहे. अं, तर बघा हे आपला ऊस खाल्ला आहे आणि आपण काय बघा वर गेला ना, आणि वर कसं आहे आपली गाडीत जात नाही आणि वर चालत कुठं जायचं लांब, तेवढं मग मग वरचा ऊस बस बस मी काय धावला नाही. अं, बघू आता आज दुपारी आलं तर दुपारनं वरनं जाणार आहे रोडने वरच्या अशा जरा, तर तुम्हाला ऊस कसा काय आला आहे बघा. होय झाडे बघ किती वाटे वर दोन्हीकडे आणि रस्ता बघा कसा झाला आहे. शेतकऱ्याचं जीवन म्हणजे काय मग वाटतंय, चेष्टा वाटते, लय अवघड आहे हो ऊस भरायला. असं आहे कसं आहे ऊसाची ग्रोथ. आता आधी आम्ही नळाचं पाणी दिलं होतं, नळाचं पाणी एक एक बार फिरलं साधारण चौदा तेरा चौदा तारखेला पाणी पाणी आम्ही आज सोडलं ऊसाचं सायपन करून. वा वड्या बघ कसं भरले बघा, बरोबर सगळे वड्या बड्या टच भरले बघा. आधी सर आधीच राणे भिजली नळा पाण्यानं, नळा म्हणजे काय नाही पाण्यानं, आणि त्याला आता ही पाऊस पडला ती मग सगळं पाणी पाणी झालं आणि ऊसाची ग्रोथ ही वाढली म्हणतो हे म्हणतो आपण काळोखी, ऊसाची काळोखी लय भयानक वाढली बघा. आणि कसं झालं होतं उन्हामुळं ना, उन्हामुळं कसं झालं होतं ऊसाची वाढ थांबलेली, ऊस मग होता हिरवा पण वाढ थांबलेली आणि ग्रोथ एवढीच नव्हती. आता आता बघ कसं वाटायला बघा ऊस, ऊस बघ कसं वाटायला बघा.
नक्की कमेंट करून सांगा ऊस कसा दिसायला, काय झाला ऊसा करून सांगा कशी आहे. सूर्य आत्ता बाहेर आला बघा ढगात. आणि हे आपल्या गावातला दिसते ती गावात टावर आहे भाई, भाई टावर गावातला आपल्या. आणि हे आपला रस्ता, रस्त्यात आता झाडात आले ती एक तर काय नाही पाणी सोडलं होतं वड्याने, त्यामुळे झाडे वा फाट झाली. आता एक दिवशी जे सी बी पा काढून घेऊया सगळी झाडं आणि वाट क्लिअर करूया. बा आपला ऊस असा बा आपल्या खाल्ल्या ऊसाला जर डोस टाकला आपण तर राहिला फक्त वरचा ऊस आपला, म्हणजे वरचा चार चार एकर ऊस आहे ना तेवढा राहिला आहे. तर आता आपण उद्या ना एक दोन तीन दिवसात फवारणी करून घेतलं ना, ते तणनाशकाची फवारणी केली एक आठ थांबून त्यात आपण टॉनिक फवारणी खाल्ल्या प्लॉटमध्ये. वरला प्लॉट आपण बांधून घेतला आहे. वरल्या प्लॉटमध्ये आता एक दहा ते बारा पोते खत टाकायचा आहे. त्यानंतर मग काय नाही बघा, परत पाऊस पडते तर नाहीतर आपल्या आता हिरं पाणी तर हिरं तोंडात आले का टेन्शन नाही. तर असं काय नियोजन आहे. तर बघा आता दहा झाल्या, चालू आहे घरी. आणि कसं झालं आहे आता पावसाचा पावसाळा आल्यामुळं ना आपल्या दुकानात पण आता भरपूर गर्दी आहे रेनकोटची. रेनकोटला गिऱ्हाईकी भरपूर आले. आपल्या आणखीन एक स्टॉक मागवायचा आहे, स्टॉक संपत आला आहे रेनकोटचा. साधारण तुम्हाला रेनकोट घ्यायला तर बघा आपलं शॉप आहे कामतीमध्ये आणि साधारण टू पीसमध्ये रेनकोट आहे. वन पीस घेतला तर तुम्ही साडेतीनशे बसते आणि टू पीस घेतलास तर सातशेला एक रेनकोट बसते. आणि त्यात पण दोन तीन व्हरायटी आहेत त्या. साधारण सिम्पल जे रेनकोट आहे आपलं प्लॅस्टिक कागदाने ते आहे चारशे रुपये एक टू पीसमध्ये आणि त्यात पण वन पीस घेतला तर दोनशे रुपये एक, असं ते रेनकोट आहे. डबल पे पेपर किंवा डबल कागद जे रेनकोट आहे ते साधारण सातशे रुपये आपण विकतो. तर बा इकडं एक वेळा आहे ना अवश्य भेट द्या. पाणी बघा हवं वाट दुसरी नाही काय करायचं, पाणी जावं ते. तर बा एक वेळा अवश्य भेट द्या आपल्या कामती ते आई साहेब मेन्सवेअरला. आणि नवीन व्हरायटीचे ड्रेस मटेरियल हे dress, jeans, Armani T shirt, jean panty, night panty, T shirt, पूर्ण प्रकारची होजेरी, स्पोर्ट सर्व प्रकारचे मेन्सवेअर आपल्याला मिळते तिथं. आणि सध्या सध्या सीझन चालू आहे फक्त रेनकोटचा. आणि लवकर लवकर आपल्या आईसाहेब मेन्सवेअरला भेट द्या. तर आले बघ खाली, खाला बघा आपला खाल्ला ऊस असा हे झाड आहे हे आपण असा असा आला झाड काढून. हे वर तो दिसतं निम्मं झाड आपल्या म्हशा आहेत त्या गाय आहेत त्या. इथनं असं आता असं असं होत हे आपला ऊस असा आहे. इथनं वळून असं इकडं आलो आणि ही आपली वाट गावात जायची. आपला ऊस बघ कसा आहे. काय आता कडकडीन जरा राऊंडा फवारून घेतो मी, गाड जाऊ द्या. आणि सदा ही कडक फवारून घेतलं ना, हे लोकांची गुरं शेळ्या मिळ्या ना आज येत नाही आणि कोंब पडत नाही ती. आणि ही मधला वरचा ऊस आहे ना, ते आधी लावलेला गेल्या वर्षी पण ऊस पावसा पावसा ऊस लावला होता, त्यामुळे खाली एवढा ऊस आला नव्हता. परत आपण कांड्या लावून घेतल्या. हे आता असे बघा, आता पाच सहा पाच सहा कांड्याला ऊस आहे. मध्ये आहे ते आठ नऊ आठ नऊ कांड्याला ऊस आहे. चला चला जावे घरी. अं, माझ्या चॅनल कोण नाही असं नाही असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटा उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि शेतीविषयी माहिती आणि शेतीविषयी पूर्ण नियोजन पाहिजे असेल तर चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि आता मला वाटतं एक दोन महिन्यात आपल्या आता हजार सबस्क्राईब पूर्ण होतील. तर असा सपोर्ट करत राहा आणि माझे नवीन व्हिडिओ पहा. धन्यवाद.